नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आपलं बाळ चुणचुणीत, हुशार, उत्तम स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता असणारं, भरपूर लोकांमध्येही आत्मविश्वासाने बोलणारं, समजूतदार आणि प्रयत्नशील असावं असं प्रत्येक पालकांना वाटत असतं. परंतु बाळाने असं होण्यासाठी पालकांनी वेगवेगळ्या गोष्टी अंमलात आणणं आणि बाळाला त्या पुरवणं खूप गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण आपल्याकडून राहणार नाही. व्हिडिओच्या शेवटी मी एक खूप महत्त्वाची गोष्टही सांगणार आहे. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. लहान मुलांच्या उत्तम शारीरिक, बौद्धिक, भावनिक आणि मानसिक विकासासाठी लहान मुलांनी भरपूर आणि वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ खेळणं, ॲक्टिव्हिटीज करणं गरजेचं असतं. लहान मुलांना हे खेळ आवडतात. खेळण्यांमुळे बाळाला हात, डोळे यांची सुसंगती वाढते, मेंदूला चालना मिळते आणि एकंदर शारीरिक, बौद्धिक विकास खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते. खेळण्यासोबतच लहान मुलांना बोलणं, गोष्टी सांगणं, गाणे, कविता म्हणणं गरजेचं असतं. अशा मुलांमध्ये स्मरणशक्ती, aakalan Shakti चांगली झालेली दिसून येते आणि या मुलांना स्पष्ट आणि लवकर बोलताही येतं, आत्मविश्वासही वाढतो. लहान मुलांना गोष्टी सांगताना त्या मुलांना आनंद देणाऱ्या आणि त्यातून नवनवीन गोष्टी शिकता येतील अशा असाव्या. लहान मुलांना कोणतीही गोष्ट सांगताना त्या गोष्टीचा नकारात्मक परिणाम मुलांना तणाव, भीती देणाऱ्या नसाव्या. लहान मुलांना बालपणात त्यांच्या मनावर या गोष्टी खूप खोलवर परिणाम करतात. गोष्ट सकारात्मक आणि चांगला बोध देणाऱ्या अशा पद्धतीच्या असाव्या. लहान मुलांना गोष्ट सांगितल्यानंतर त्यावरती मुलांचं मत ऐका, त्यामुळे मुलांची स्मरणशक्ती आणि विचार करून उत्तर देण्याची क्षमता दिसून येते. लहान मुलांना घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ, ॲक्टिव्हिटीज द्या, वेगवेगळी खेळणी द्या. घरातील भांडे, वस्तू हे देखील लहान मुलांची खेळणी बनवू शकतात. वस्तूंचा वापर तुम्ही मुलांना कशा पद्धतीने दाखवता त्यावर मूल खेळतं. घरातील खेळांसोबत लहान मुलांना मैदानी खेळही भरपूर खेळू द्या. लहान मुलांना आई बाबा किंवा घरातील व्यक्ती काम करत असताना तेच काम करायला खूप आवडतं. ही गोष्ट लहान मुलांना त्या गोष्टी शिकण्यामधील उत्साह वाढवतात. त्यामुळे आपण एखादं काम करत असताना लहान मुलांना जमतील आणि त्यातून मुलांना कोणतीही इजा होणार नाही अशी लहान मोठी कामं करायला शिकवू शकता. लहान मुलांना यामुळे खूप मोठा आनंद देतो आणि त्यातून मुलं बऱ्याचशा गोष्टी शिकतातही. वेगवेगळे खेळ आणि ॲक्टिव्हिटीमुळे लहान मुलांचा हात डोळ्याची सुसंगती वाढायला मदत होते. लहान मुलांनी एखादं काम पूर्ण केल्यानंतर त्या गोष्टीचं कौतुक करायला हवं आणि तुम्ही कौतुक करत असाल तर आत्मविश्वास वाढायला, नवनवीन गोष्टी शिकायलाही मदत होते. बौद्धिक विकासासाठी हीच गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
लहान मुलांना संगीत ऐकवणं, वाजवणं खूप आवडतं. लहान मुलं घरातील वस्तू, खेळणी एकमेकांवरती, जमिनीवरती आपटून आवाज करतात. त्यांच्यासाठी संगीताचा हा एक भागच आहे आणि त्यामुळे लहान मुलांना खूप आनंद होतो. ही गोष्ट बाळाच्या बौद्धिक विकासासाठी उपयुक्त ठरते. लहान मुलांना छोटी छोटी वाद्य देऊ शकता. ती वाद्य वाजवायला, त्यातून वेगवेगळे सूर काढायला लहान मुलांना आवडतं. ही गोष्ट बाळाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. संगीतामुळे मेंदूमध्ये स्टिम्युलेशन होऊन चालना मिळण्यास मदत होते. लहान मुलांना खेळत असताना बरेचसे प्रश्न पडतात. जेव्हा मुलं तुम्हाला एखादा प्रश्न विचारतील तेव्हा मुलांना त्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावेळी लहान मुलांना सांगितलेली गोष्ट खूप लवकर आणि सहज लक्षात राहते. लहान मुलांना नेहमी बोलत राहा. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्या, जेणेकरून त्यांच्यामध्ये असणारी जिज्ञासा, चौकस बुद्धिमत्ता, निरीक्षण, कल्पकता, नवीन गोष्टी शिकण्याची उमेद कायम राहील. मुलांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असाल तर लहान मुलं त्या पद्धतीने विचार करणं बंद करतात आणि पडणारे प्रश्नही. ही गोष्ट लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी चांगली नाही. नियमितपणे दिवसातील काही वेळ लहान मुलांसोबत घालवा. त्यांना ज्या गोष्टी आवडत असतील त्याच्यासोबत करा. लहान मुलांसोबत खेळा, गाणी म्हणा, नाचा आणि इतरही ॲक्टिव्हिटी मुलांना करा. आपल्या पालकांसोबत या गोष्टी करायला मुलांना नक्की आवडतात. नियमित दिवसातील काही वेळ लहान मुलांचे या पद्धतीने ऐकत असाल तर एकंदर विकासासाठी, आत्मविश्वास वाढण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि या गोष्टीमुळे लहान मुलं तुमचंही म्हणणं दिवसभर ऐकायला आणि त्या पद्धतीने वागायला सुरू करतील. त्यामुळे मुलांसाठी खास असा वेळ काढा. लहान मुलांना माती, पाणी, वाळू, धान्य यामध्ये खेळायला आवडतं. मुलांना हे खेळ खेळू द्या. लहान मुलांना आंघोळीच्या वेळी पाण्यामध्ये खेळू देऊ शकता. घरामध्ये धान्य देऊन त्यामध्ये खेळायला देऊ शकता. मैदानावरती लहान मुलांना माती, वाळू खेळू द्या. त्यानंतर व्यवस्थित शारीरिक स्वच्छता केल्यानंतर या गोष्टीचा कोणताही त्रास लहान मुलांना होत नाही. बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी या गोष्टीसोबतच खेळण्याचा खूप समर सकारात्मक परिणाम दिसून येतो. लहान मुलांना चित्र काढायला, रंगवायला आवडतं. एक दीड वर्षाच्या बाळाला रंग, ब्रश, पेन, पेन्सिल दिलं तर बाळ काही काढायला सुरुवात करतो. बाळ जे काही काढेल त्याचं कौतुक करा, जेणेकरून लहान मुलांमधील क्रिएटिव्हिटी, आत्मविश्वास वाढायला मदत होईल आणि परत मुलं या गोष्टी शिकण्यामध्ये जास्त रस घेतील. लहान मुलांचे विचार, कल्पना मुलांना अंमलात आणू द्या. लहान मुलांचे खेळणे असो, घरातील काम असो, अभ्यास असो किंवा इतर कोणत्या ॲक्टिव्हिटी असो, त्यामध्ये त्यांना स्वतःचा विचार, त्यांच्या क्रिएटिव्हिटीने ते काम करू द्या. ही गोष्ट लहान मुलांना ते काम सहज जमायला आणि त्यानंतर ते काम कशा पद्धतीने झालं पाहिजे हे शिकण्यासाठी मदत करतात आणि हीच गोष्ट बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी उपयुक्त ठरते. लहान मुलांना भरपूर खेळायला आवडतं, तसेच खूप मस्ती आणि धिंगाणा करायलाही आवडतं. ही गोष्ट लहान मुलांच्या उत्तम शारीरिक, बौद्धिक, भावनिक आणि मानसिक विकासासाठी गरजेची आहे. लहान मुलांमध्ये भरपूर एनर्जी असते, ती या गोष्टींमधून युटिलाइज होते. या खेळातून लहान मुलांना आत्मविश्वास मिळण्यासाठी मदत होते. त्यामुळे मुलांना मस्ती करू द्या, खेळू द्या, हसू द्या, नवनवीन गोष्टी पाहू आणि अनुभवू द्या.
लहान मुलांचा कल ओळखून त्यांना जे हवं ते करू द्या. लहान मूल खेळ किंवा ॲक्टिव्हिटी करत असताना त्यामध्ये पालकांची फक्त इन्व्हॉल्वमेंट असू द्या. कुठलाही दबाव, दडपण किंवा त्यांच्या गोष्टीमध्ये इंटरफेरन्स पालकांनी करू नये. मुलांच्या सुरक्षेसाठी आणि आवश्यक असेल तर मार्गदर्शन करण्यासाठी फक्त मुलांना मदत करा. धावणे, उड्या मारणे, सरळ चालणे, उलटे चालणे, धावण्याची शर्यत लावणे, उंच उडी, लांब उडी या सगळ्या गोष्टी लहान मुलांची सुरक्षितता लक्षात घेऊन करू द्या. या गोष्टी करायला लहान मुलांना खूप आवडतं आणि त्यांचे मित्रमैत्रिणी किंवा पालक सोबत असतील तर अधिक मजाही येते. दहा ते पंधरा फूट मोकळ्या जागेमध्ये आठ हा अंक काढून त्यावरती मुलांना चालवा. त्यामुळे मेंदूचा डावा आणि उजवा भाग याला चालना मिळते. लहान मुलं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमधून आणि खेळण्यामधून शिकतात आणि त्यांच्या मेंदूचे वेगवेगळे भागही विकसित होतात. लहान मुलांचा मेंदू जितका जास्त ॲक्टिवेट असेल तितकी चांगली स्मरणशक्ती आणि आकलनशक्ती वाढते. एकंदर लहान मुलांच्या शारीरिक बौद्धिक विकासावरती आणि त्यांच्या अभ्यासावरती याचा परिणाम होतो. त्यामुळे लहान मुलांना फक्त अभ्यास एक अभ्यास हे न शिकवता इतरही गोष्टी जास्तीत जास्त करता येतील याकडे लक्ष द्या. बाळावरती कोणत्याही प्रकारचं दडपण, दबाव आणू नका, जेणेकरून सगळ्या गोष्टीसोबत लहान मुलं अभ्यासही आवडीने आणि आनंदाने सहज करू शकतील. अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये जर मुलं गुंतत असतील तर मुलं टी व्ही, मोबाईलमध्ये जास्त गुंतत नाहीत. या बौद्धिक खेळांसोबत, ॲक्टिव्हिटीसोबत शारीरिक खेळणंही गरजेचं असतं. शारीरिक खेळ शर शरीर सशक्त ठेवण्यासाठी, भूक लागण्यासाठी, बाळ दमून शांत झोप येण्यासाठी फायदा होतो. लहान मुलं दमतात आणि त्यामुळे ते विश्रांती घेतात. बाळाच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी त्यांच्या शरीराला आणि मेंदूला पुरेशी विश्रांती मिळणंही गरजेचं असतं. लहान मुलांसाठी खेळणी निवडत असताना विचारपूर्वक घेणं गरजेचं असतं. सेल्फ ऑपरेटेड खेळणी शक्यतो लहान मुलांना देऊ नका. लहान मुलांना खेळणी देत असताना त्यामध्ये मुलांची इन्व्हॉल्वमेंट राहील याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं असतं. लहान मुलांना खेळणी कशा पद्धतीने निवडावी याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये ही लिंक दिलेली आहे. लहान मुलांना खेळ बंद करून शिक्षणाचं ओझं देऊ नका. लहान मुलांवर फक्त अभ्यासासाठी दबाव टाकत असाल तर मेंदूवर प्रचंड ताण येतो आणि तुम्ही कितीही वेळ बसून जर मुलांना अभ्यास करून घेतला तर लहान मुलांची स्मरणशक्ती आणि आकलनशक्ती व्यवस्थित नसल्यामुळे मुलं केलेला अभ्यास लक्षात ठेवू शकत नाहीत, समजून घेऊ शकत नाहीत. त्यामुळे अभ्यासासोबत खेळणं तसेच इतर ॲक्टिव्हिटीज मुलांना द्या. त्यामुळे स्मरणशक्ती, आकलनशक्ती वाढते आणि मुलांना अभ्यास करणंही सहज आणि सोपं होतं. मुलांना T V, mobile, video game, computer game यामध्ये गुंतण्यापेक्षा इतर लोकांना भेटतील, झाडा फळा फुलांमध्ये रमतील, मैदानी खेळ खेळतील, घरामध्ये छान छान ॲक्टिव्हिटीज करतील, घरकामात मदत करतील या गोष्टीकडे लक्ष द्या. वेळ घालवण्यासाठी मुलांना टी व्ही, मोबाईल गेम्समध्ये गुंतवत असाल तर लहान मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासावर याचे गंभीर परिणाम होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मुलं स्वतःची कल्पकता विचार करत नाहीत.
ते जेव्हा मुलांना करमत नाहीत किंवा वेळ जात नाही तेव्हा मुलं टी व्ही आणि मोबाईलमध्ये वेळ घालवण्याचा प्रयत्न करतात आणि या गोष्टीमुळे लहान मुलांची क्रिएटिव्हिटी, स्वतःचा विचार करण्याची क्षमता कमी होते. लहान मुलांना जेव्हा वेळ जात नाही, करमत नाही, त्यावेळी मुलं स्वतःहून काहीतरी खेळ शोधून काढण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या कल्पना लढवतात, त्यातून वेगवेगळी खेळ शे शोधतात आणि भरपूर आनंदी होतात. लहान मुलांसोबत घरातील वातावरण प्रसन्न, तणावमुक्त आणि आनंदी ठेवा. मुलांकडून चुका झाल्या तर मुलांना ओरडू नका, त्यांना दोष देऊ नका. त्यामुळे मुलांमध्ये निगेटिव्हिटी वाढते, आत्मविश्वास कमी होतो. एखादी गोष्ट चुकीची असेल तर ती आपण वेगळ्या पद्धतीनेही लहान मुलांना सांगू शकतो. ज्या पद्धतीने घरातील व्यक्ती किंवा पालक एकमेकांशी वागतात, बोलतात, त्याच पद्धतीचा प्रभाव मुलांवरती जास्त पडलेला दिसून येतो. त्यामुळे मुलांशी प्रेमाने आणि आदराने वागण्याची सवय लहानपणापासूनच करणं गरजेचं असतं. लहान मुलांना त्यांच्या आवडीनुसार बैठे खेळ खेळू द्या. वेगवेगळे पझल्स, चेस, खेळणी जोडणं, वेगवेगळे पार्ट्सपासून वस्तू तयार करणं, मातीपासून वस्तू तयार करणं, सुडोकू असे खेळ लहान मुलांसोबत खेळा. त्यामुळे लहान मुलांना खूप आनंद मिळतो आणि वेगवेगळ्या कल्पना स्वतः लढवून ते खेळ पूर्व पूर्णत्वास नेण्याचा मुलं प्रयत्नही करतात. लहान मुलांना पाण्यासोबत खेळायला खूप आवडतं. मुलांनी छोटी छोटी खेळणी छोट्या छोट्या भांड्यांमध्ये, फ्रीजमध्ये बर्फ तयार करून ठेवली आणि लहान मुलांना पाण्यामध्ये ती खेळणी खेळायला देत असाल तर मुलांना अशी फ्रोझन खेळणी खेळायला प्रचंड मजा येते. मी माझ्या लहान मुलाला हे सगळं खेळ आवर्जून देते आणि त्याला हे खेळायलाही खूप आवडतात. अशा खेळांमधून बऱ्याचशा गोष्टी मुलांना शिकायला मिळतात. मॅजिक बॉल, स्पार्कल आणि तेल एकत्र करून प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये पॅक करा. बोटाने त्यावरती वेगवेगळे आकार काढायला मुलांना द्या. रांगोळी काढायला, फळ्यावरती मोठं चित्र काढायला, क्लेपासून वस्तू बनवायला या सगळ्या गोष्टी मुलांना आवडतात. त्यामध्ये मुलांना वेळही छान जातो आणि मुलं आनंदी होतात, भरपूर गोष्टी शिकतात, स्वतःची कल्पकता लढवतात. ही गोष्ट लहान मुलांच्या बौद्धिक, शारीरिक, मानसिक, भावनिक विकासासाठीही गरजेची असते आणि ती उपयुक्त ठरते. लहान मुले पालक घरातील व्यक्तींचे आदर्श घेतात, त्यामुळे स्वतः टी व्ही, मोबाईल न घेऊन बसता त्यांच्यासोबत खेळा, गप्पा गोष्टी करा. यामुळे लहान मुलं जास्त टी व्ही, मोबाईल गेम्स यांच्याकडे आकर्षित न होता खेळांमध्ये जास्तीत जास्त आकर्षित होतात. लहान मुलांनी अभ्यास, वाचन करावे, उत्तम संस्कार, सवयी अंगी रुजवाव्या. तर सुरुवातीला तुम्ही मुलांसोबत या गोष्टी बसणं गरजेचं असतं, तरच मुलं या गोष्टी पॉझिटिव्हली घेतील आणि आनंदाने हे सगळं करायला तयार होतील, त्यांची यामधील रुचीही वाढेल. हे सगळे खेळ घरामध्ये आणि मैदानामध्ये आमच्या मुलासोबत आम्ही खेळतो. त्याला या सगळ्या खेळांमध्ये खूप आनंद मिळतो. माझ्या मुलाची स्मरणशक्ती, aakalan Shakti याच गोष्टीमुळे चांगली आहे. त्याला टी व्ही किंवा मोबाईलमध्ये विशेष आवड न राहता जास्तीत जास्त खेळण्यामध्ये आणि नवनवीन गोष्टी शिकण्यामध्ये, ॲक्टिव्हिटी करण्यामध्ये तसेच अभ्यासामध्येही रुची वाढायला या गोष्टीमुळे मदत झाली. खेळ, ॲक्टिव्हिटी करत असताना कुठलाही दबाव, दडपण किंवा हीच गोष्ट तू आत्ता केली पाहिजे असं कधीही करू नका. जसा मुलांचा कल आहे, जी मुलांची आवड असेल त्या पद्धतीने वेगवेगळे खेळ तुम्ही मुलांना सुचवू शकता आणि त्यांच्यासोबत ते खेळूही शकता. खेळांमधून बऱ्याचदा लहान मुलं जिंकणं किंवा हरणं शिकतात. हरल्यानंतर नवीन उमेदीने तीच गोष्ट परत कशी मिळवू शकतो हेही शिकतात. ही गोष्ट लहान मुलांच्या मानसिक आणि भावनिक विकासासाठी खूप गरजेची आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.